नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये जे जे शेतकरी लाभार्थी आहेत मित्रांनो, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. PM किसान योजनेमध्ये नोंदणी करताना तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता त्याच्यामध्ये तुम्ही आता बदल करू शकता. तुम्ही नवीन मोबाईल नंबर तिथे आता अपडेट करू शकता. तर ही महत्त्वाची अपडेट इथे आलेली आहे. तर समजा जे शेतकऱ्यांना त्यांचा मोबाईल नंबर लक्षात नाहीये, कोणता मोबाईल नंबर दिला होता किंवा काही मोबाईल नंबर चुकीचा दिला होता, तर त्याच्यामध्ये ते आता बदल करू शकतील. ते नवीन मोबाईल नंबर आता तिथे देऊ शकतील. ही अपडेट तुम्ही आता इथे करू शकता. PM किसान योजनेची तुम्ही नोंदणी केली होती, ती अपडेट आता इथे आलेली आहे. तर ही अपडेट काय आहे आणि कशी करू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे pmkisan.government.in या वेबसाईटला. वेबसाईटला आल्यानंतर तुम्ही खाली बघा, हे अपडेट मोबाईल नंबरचा तुम्हाला इथे ऑप्शन दिसत आहे. त्याच्यावर गेल्यानंतर तुम्ही इथे बघा, तुमचा अपडेट मोबाईल नंबर तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी दोन ऑप्शन दिलेत, रजिस्ट्रेशन नंबरने करू शकता किंवा आधार नंबरने करू शकता. तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो तुम्ही ते टाकून ते करू शकता, किंवा तुमच्याकडे रजिस्ट्रेशन, आता इथे जर रजिस्ट्रेशन नंबर आहे तुमच्याकडे तर तो तुम्ही इथे टाका, त्याने तुम्ही करू शकता. किंवा तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल, आधार नंबर असेल तर तुम्ही तुमचा आधार नंबर सुद्धा वापर करू शकता याच्यासाठी. तर आधार नंबरने तुम्ही बघा, आता आधार नंबरने तुम्हाला करायचं असेल तर काय करू शकता. तर आधार नंबरने तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला खाली आता इथे आधार नंबर टाकण्याचा ऑप्शन दिलेला आहे. तर तुम्ही इथे आधार नंबर टाका. आधार नंबर इथे तुम्ही टाकून घ्या. टाकून घेतल्यानंतर खाली जर बघितलं तर कॅप्चा, तर कॅप्चा म्हणजे जे इथे जे लेटर दिलेले आहे ते लेटर जे आहे ते तुम्हाला इथे टाकायचे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली बघा ऑप्शन दिलेलं आहे गेट आधार OTP. आता गेट आधार OTP तुम्ही इथे टाकल्यानंतर तुमच्या त्या आधार नंबरला जो मोबाईल लिंक असेल त्याच्यावरच हा OTP येणार आहे. आधार नंबरला मोबाईल जो लिंक असेल त्याच्यावरच. इथे ओके करायचं. ओके करून झाल्यानंतर तुम्ही बघा तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरला तुमचा OTP येणार आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे खाली OTP टाकण्याचं ऑप्शन दिलेलं आहे त्यांनी. जो तुमच्या आधार नंबरला जो मोबाईल लिंक असेल त्याच्यावरचा OTP, त्याच्यावर तुम्ही तो OTP टाकून घ्यायचा. तो OTP इथे टाका. टाकल्यानंतर व्हेरीफाय OTP वर क्लिक करायचं. व्हेरीफाय OTP वर क्लिक केल्यानंतर OTP बरोबर असेल तुमचं OTP verify होणार आहे. आता ओके क्लिक करायचं. OTP okay click केल्यानंतर तुमचे सगळे डिटेल्स इथे येणार आहेत. नोंदणी करताना तुम्ही जे तुमचं नाव आहे, तुमचं मोबाईल नंबर ऑलरेडी काय होता, तुमचा पत्ता वगैरे जे जे माहिती तुम्ही दिली होती PM किसान नोंदणी करताना ती सगळी इथे येणार आहे. आता इथे जर तुम्ही थोडं खाली गेलात, खाली गेल्यानंतर तुम्हाला इथे त्यांनी काय ऑप्शन दिलंय, नवीन मोबाईल नंबर टाकण्याचं त्यांनी इथे ऑप्शन दिलंय, एंटर न्यू मोबाईल नंबर. आता हे एंटर न्यू मोबाईल नंबर तुम्ही बघा इथे ऑप्शन दिलेला आहे. इथे तुम्हाला आता तुमचा नवीन मोबाईल नंबर म्हणजे तुम्हाला जो पण नवीन नंबर इथे अपडेट करायचा आहे, त्यात बदल करायचा आहे, तो मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकू शकता. आता इथे मोबाईल नंबर तुम्ही टाकून घ्यायचा. तो मोबाईल नंबर इथे टाकल्यानंतर काय करायचं तुम्ही बघा, आता मोबाईल नंबर आपण टाकून घेऊ. टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं, परत तुम्हाला एक गेट OTPचं बटन आहे खाली, गेट OTP. Gate OTP म्हणजे काय, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक आता OTP पाठवला जाईल. तर तुम्ही गेट OTP वर क्लिक करा. तो मोबाईल नंबरला OTP आला तो टाकून घ्या. व्हेरीफाय OTP वर क्लिक करा. व्हेरीफाय OTP वर क्लिक करून झाल्यानंतर मग खाली शेवटी तुम्हाला काय करायचं, क्लिक फॉर अपडेट. म्हणजे शेवटी फायनली शेवटी तुम्हाला ते अपडेट करून घेण्यासाठी क्लिक फॉर अपडेटवर क्लिक करायचं. तुम्ही क्लिक फॉर अपडेटवर क्लिक केलं तर मोबाईल नंबर सक्सेसफुली अपडेटेड हा मेसेज येणार आहे. म्हणजे तुमचा मोबाईल नंबर अपडेट होणार आहे, मेसेज इथे येणार आहे. ओके क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आता अपडेट करू शकता. PM तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.